मुंबईतील बॅलार्ड इस्टेट येथील ईडीच्या झोनल ऑफिसला रविवारी पहाटे लागलेली आग. ही आग नव्हती, तर सत्याला राख करणारी मशाल होती. मेहुल चोक्सी, नीरव मोदी, छगन भुजबळ यांच्याशी संबंधित फाईल्स जळाल्या आणि राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. विरोधक सरकारवर तुटून पडतायत, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतायत सर्व फाईल सुरक्षित आहेत. पण खरंच ही आग अपघात होती की सत्ताधारी नेत्यांना वाचवण्याचा सुनियोजित डाव? विरोधकांचा संशय का वाढतोय? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. रविवारी पहाटे 2:30 वाजता कैसर ए हिंद इमारतीत आग लागली आणि काही मिनिटातच ती चौथ्या आणि पाचव्या मजल्यावर पसरली. अग्निशमन दलाने 10 तास लढा दिला, पण तोपर्यंत ईडीच्या कार्यालयाचं प्रचंड नुकसान झालं. अनेक वृत्तवाहिन्या आणि वर्तमानपत्राच्या माहितीनुसार मेहुल चोक्सी, नीरव मोदी, छगन भुजबळ तसंच अनेक कार्यकर्त्यांशी, नेत्यांशी संबंधित संवेदनशील फाईल्स जळाल्याची शक्यता आहे. काही महिन्यांपूर्वी झालेले टोरेस घोटाळा प्रकरण तसंच अनेक प्रकरणांच्या बाबतीतील फाईल्स या कार्यालयात होत्या. या आगीमुळे अनेक आरोपी कोणत्याही पुराव्याशिवाय सुटले असल्याची शक्यता वर्तवली जात असतानाच, तसंच विरोधकांचा सरकारवरील संशय टोकाला पोहोचला असतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या विधानामुळे राजकीय वर्तुळात तसंच सोशल मीडियावर चर्चेला उधाण आलंय. मनपा निवडणुका तोंडावर असताना ही आग लागणं हा योगायोग आहे की सत्ताधारी नेत्यांना पाठीशी घालण्याचा खेळ? जर सर्व फाईल्स डिजिटल स्वरूपात सुरक्षित आहेत तर विरोधकांचा संशय का वाढतोय? ईडीच्या तपासाच्या कचाट्यात अनेक बडे नेते सापडले. यात सत्ताधारी आणि विरोधी पक्षांचा समावेश आहे. पण सत्ताधारी पक्षाशी संबंधित नेत्यांवरील खटले नेहमीच मंदावतात किंवा बंद होतात. उदाहरण घ्यायचं झालं तर अजित पवार यांच्यावर Maharashtra स्टेट कोऑपरेटिव्ह बँक घोटाळ्यात 2019 मध्ये ईडी चौकशी झाली, पण 2023 मध्ये युतीनंतर हे प्रकरण बंद झालं. अशोक चव्हाण आदर्श हाऊसिंग घोटाळ्यात 2012 मध्ये सीबीआय आणि ईडी चौकशी त्यांच्यावर झाली, पण 2024 मध्ये भाजपमध्ये प्रवेशानंतर प्रकरण स्थगित झालं. एकनाथ खडसे MIDC जमीन घोटाळ्यात 2021 मध्ये ईडीने 5 कोटींची मालमत्ता जप्त केली. 2022 मध्ये भाजपमध्ये पुनरागमनानंतर प्रकरण मंदावलं. धनंजय मुंडे यांची 2021 मध्ये मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडी चौकशी झाली. 2023 मध्ये महायुतीनंतर हे देखील प्रकरण मंदावलं. यासारखी अनेक उदाहरणं आहेत. तसंच विरोधी पक्षांचे नेते छगन भुजबळ, अनिल देशमुख तसेच अनेक नेत्यांवर ईडीची चौकशी सुरू होती.
गेल्या 10 वर्षात ईडीने 193 राजकीय नेत्यांवर खटले दाखल केले, पण फक्त 2 प्रकरणात दोषसिद्धी झाली. 95% खटले विरोधी पक्षांच्या नेत्यांवर जरी असले तरी सत्ताधारी पक्षांवरील खटले मोजकेच आणि बहुतांश मंदावले किंवा बंद झाले. यामुळे ईडी ही सत्ताधारी पक्षाची निवडणूक शाखा आहे असा गंभीर आरोप होतोय. आणि आता ही आग जणू सत्ताधारी नेत्यांवरील पुरावे नष्ट करण्याचा डावच आहे असं म्हटलं जातंय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन यांनी सरकारला थेट आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. जितेंद्र आव्हाड यांनी सवाल केलाय, ही आग लागली की लावली गेली? वकील असीम सरोदे यांनी सखोल चौकशीची मागणी केली आहे. विरोधकांचा आरोप आहे की ही आग सत्ताधारी नेत्यांवरील खटले कमजोर करण्यासाठी लावली गेली. मनपा निवडणुका जवळ येत असताना हा संशय अधिक गडद होतोय आणि यामागे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः सत्ताधारी नेत्यांना पाठीशी घालतायत का असा थेट आरोप आहे. हा पहिलाच प्रकार नाही. 2012 मध्ये maharashtra मंत्रालयाला लागलेल्या आगीत 23,333 फाईल्स जळाल्या, पण 13 वर्षानंतरही फक्त 7,094 फाईल्सची पुनर्बांधणी झाली. त्या आगीत अजित पवार यांना भेटायला आलेल्या 2 लोकांचा अक्षरशः कोळसा झाला. तेव्हाही घोटाळ्यांशी संबंधित फाईल्स नष्ट झाल्याचा संशय होता. 2018 मध्ये आयकर विभागाच्या कार्यालयातही आग लागली, तेव्हाही असंच आश्वासन मिळालं. पण खरंच सगळ्या फाईल सुरक्षित होत्या का? आणि आता पुन्हा ईडी कार्यालयाला आग? ही सरकारी कार्यालयांना आग लागण्याची सवयच झाली आहे का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात,
ईडीच्या कार्यालयाला आग लागल्यानंतर मी ईडीच्या अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे. ईडीतला प्रत्येक पेपर, कागद अन कागद हा त्या ठिकाणी सेफ आहे. त्याचं मिरर इमेजिंग देखील आहे, त्याचं स्टोरेज देखील आहे. त्यामुळे या आगीने कुठल्याही केसला, कुठल्याही कागदाला केसाचाही धक्का लागलेला नाही.
पण जर सगळं इतकं पारदर्शक आहे तर लोकांचा विश्वास का डळमळतोय? आणि जर सर्व फाईल सुरक्षित आहेत तर त्या जाहीर का केल्या जात नाहीत? विरोधकांचा थेट आरोप आहे की फडणवीस सत्ताधारी नेत्यांना पाठीशी घालतायत. अजित पवार, अशोक चव्हाण, एकनाथ खडसे, धनंजय मुंडे यांच्यासारख्या नेत्यांनी भाजप किंवा एनडीए युतीत प्रवेश केल्यानंतर त्यांच्यावरील खटले मंदावले. यामुळे प्रश्न उपस्थित होतो, ही आग सत्ताधारी नेत्यांना वाचवण्यासाठीच तर लावली गेली नाही ना? सरकारी कार्यालयांना नेमकी आग का लागते आणि तीही तिथेच जिथे संवेदनशील कागदपत्र असतात? मंत्रालयाच्या आगीचं सत्य इतक्या वर्षांनंतरही समोर आलं नाही, मग ईडीच्या आगीचं कारण कसं काय स्पष्ट होणार? ही आग केवळ इमारतीला लागली की सत्याला नष्ट करण्याचा प्रयत्न झाला? तुम्हाला काय वाटतं, हा अपघात आहे की सत्ताधारी षडयंत्र? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.